Swapnapurti navodaya academy च्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप स्वागत. अंकगणितामधील दुसरा घटक पूर्ण संख्यावरील चार मूलभूत क्रिया यामधील एक महत्त्वाचा जो पॉइंट आहे तो म्हणजे सरासरी. पहिला घटक उपघटक आपण घेतलेला आहे विभाज्यतेच्या कसोट्या. त्यानंतर दुसरा जो उपघटक आहे तो आहे सरासरी. यावर जरी जास्त प्रमाणात प्रश्न नवोदयच्या परीक्षेमध्ये विचारले नसले तरी देखील स्कॉलरशिप आणि सैनिकीच्या परीक्षेमध्ये याच्यावर भरपूर प्रश्न असतात. तर सरासरी हा जो घटक आहे याच्याबद्दल आता आपण सविस्तर माहिती पाहूया. Swapnapurti navodaya academy च्या यूट्यूब चॅनलचा उद्देश ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये उत्तुंग यश मिळवून देणं हा आहे. त्यामुळे सर्वांनी या यूट्यूब चॅनलमधील जे कंटेंट आहे ते नियमितपणे पहा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता जास्त वेळ न घालता सरासरी हा जो उपघटक आहे त्याच्याबद्दल आपण आता माहिती घेऊ. बघा, वस्तूंची वाटणी सारख्या प्रमाणात केल्यास ती वाटणी दर्शविणारी संख्या म्हणजेच सरासरी होय. अशी सरासरीची सरळ साधी सोपी अशी व्याख्या करता येईल आपल्याला. समजा 10 चॉकलेट्स आपण घेतले आणि 5 विद्यार्थ्यांना ते समान पद्धतीने वाटायचेत, तर साहजिकच आपल्या लक्षात येईल प्रत्येकाच्या वाट्याला 2 चॉकलेट्स येतील. तर सरासरी एखाद्या वस्तूंची समान प्रमाणात जी वाटणी असते त्याला आपण सरासरी म्हणतो. सरासरीलाच मध्यमान असेही म्हणतात. दुसरं नाव आहे त्याला मध्यमान. तर सरासरी शोधण्याचं जे सूत्र आहे, सरासरी कशा पद्धतीने शोधली जाते, तर दिलेल्या घटक संख्यांची बेरीज भागिले एकूण घटक संख्या, हे सरासरीचं सूत्र आहे. ज्या संख्यांची सरासरी आपल्याला शोधायची आहे त्या संख्या बेरजेच्या स्वरूपामध्ये अंशस्थानी लिहायच्या आणि त्या एकूण जेवढ्या संख्या असतील तो अंक छेदस्थानी लिहायचा आणि ती त्याची सरासरी आपण त्या ठिकाणी काढू शकतो. उदाहरण घेऊया की आपण आता या ठिकाणी समजा 10, 30, 40, 50 आणि 20 ह्या 5 संख्यांची आपल्याला सरासरी काढायची. तर आता दिलेल्या घटक संख्यांची बेरीज म्हणजे 10 अधिक 30 अधिक 40 अधिक 50 अधिक 20 या दिलेल्या घटक संख्या आपण बेरजेच्या स्वरूपामध्ये अंशस्थानी लिहिलेल्या आहेत. आणि किती संख्या आहे एकूण? 1 2 3 4 5. जेवढ्या संख्या आहेत तो अंक आपण छेदस्थानी लिहिलेला आहे. मग यांची बेरीज करू आपण. 0 0ला 0, 1 आणि 3 4, 4 आणि 4 8, 8 आणि 5 13, 13 आणि 2 15, छेदस्थानी 5, 5 1 5, 5 3 15, 0. सरासरी किती आली या ठिकाणी? सरासरी आली 30. अशा पद्धतीने आपण सरासरी दिलेल्या संख्यांची सरासरी आपण शोधू शकतो. त्यांना बेरजेच्या स्वरूपात अंशस्थानी लिहायचं आणि एकूण संख्या जेवढ्या आहेत तो अंक छेदस्थानी लिहायचा आणि मग नंतर सिम्प्लिफिकेशन करायचं, ते असते सरासरी. तर यावरील जे उदाहरणं आहेत एक्स्ट्रा ते वारंवार मी सांगतोय, सर्व चॅप्टरचे उदाहरणांचे स्वतंत्र तासिका याच्यानंतर होणार आहे. सध्या फक्त आपण बेसिक चॅप्टर मध्ये ते जे पॉइंट्स आहेत त्या पॉइंट्सच्या ज्या कन्सेप्ट आहेत त्या क्लिअर करतोय आपण सध्या. तर आता याचे काही गुणधर्म आहे सरासरीचे, त्याच्याबद्दल आपण माहिती पाहू. जर दिलेल्या घटक संख्या क्रमवार असतील आणि त्यांची संख्या विषम असेल तर सरासरी बरोबर मधली संख्या. आता क्रमवार असणं म्हणजे काय? त्यांच्यामध्ये विशिष्ट प्रकारचा संबंध असणं म्हणजे त्यांना आपण क्रमवार संख्या असं म्हणतो. दिलेल्या ज्या संख्या आहे त्या जर क्रमवार असतील आणि त्या एकूण संख्या ज्या आहे त्यांची संख्या जर विषम असेल तर काहीही कॅल्क्युलेशन न करता डायरेक्ट आपण त्या मधली जी संख्या असते ती त्याची सरासरी असते. कसं ते पाहू, पुढच्या स्लाइडमध्ये पाहू आपण. पहा आता या ठिकाणी दोन उदाहरण घेतले त्याचे आपण. दिलेल्या संख्या जर क्रमवार असतील आणि त्यांची संख्या जर विषम असेल. आता बघा इथं काही संख्या लिहिल्यात मी, 1 3 5 7 9 11 13. आता यांना आपण क्रमवार कधी म्हणू शकतो? ह्या क्रमवार आहे की नाही हे कसं ठरवायचं बघा. आता यामध्ये विशिष्ट प्रकारचा संबंध असतो म्हणजे काय, 1 नंतर 3 आले म्हणजे 2चा फरक आहे, 3 नंतर 5 आले 2चा फरक आहे, 5 नंतर 7 आले 2चा फरक आहे, 7 नंतर 9 आले 2चा 2चा 2चा. म्हणजे दिलेल्या संख्यांमध्ये 2 2च्या फरकाने या संख्या वाढत गेलेल्या आहेत. विशिष्ट प्रकारचा संबंध आहे म्हणून यांना क्रमवार असे म्हणतात. मग ह्या संख्या क्रमवार आहेत, पहिली अट पूर्ण झाली.
आणि यांची संख्या किती आहे बघू आपण आता. या 1 2 3 4 5 6 7, एकूण संख्या किती आहे 7 आणि 7 हा अंक विषम आहे. म्हणजे दिलेल्या संख्या क्रमवार असायला पाहिजे आणि त्यांची एकूण संख्या ही जर विषम असेल तर त्यांची सरासरी बरोबर काय असते? मधली संख्या. मधली म्हणजे इकडल्या 3 गेल्या, इकडल्या 3 गेल्या, मध्ये जी संख्या आहे 7, हे झालं त्याचं उत्तर. ही झाली त्याची सरासरी. येते का नाही आपण बघू शकतो. यांची बेरीज करू आपण, सरासरी येईल का नाही तेवढी आपण शोधू. 3 आणि 1 4 आणि 5 9 7 16 9 25 आणि 11 36 आणि 13 49 यांची बेरीज आणि एकूण संख्या 7 आहे. 7 1 7 7 7 49 आली बघा सरासरी 7. हे कॅल्क्युलेशन करण्याची गरज नाही. जर दिलेल्या संख्या क्रमवार असतील आणि त्यांची संख्या विषम असेल तर मधली संख्या हीच त्याची सरासरी असते. दुसरं एक उदाहरण पाहू आपण. 10 20 30 40 50 60 70 दिलेल्या संख्या क्रमवार आहे का नाही सहज सांगू शकतो आपण. 10 10च्या फरकाने आल्या. 10 अधिक 10 20 अधिक 10 30 अधिक 10 40 अधिक 10 50, म्हणजे 10 10च्या फरकाने ह्या वाढत गेलेल्या आहेत, म्हणजे ह्या क्रमवार आहेत. आणि यांची संख्या किती येते एकूण 1 2 3 4 5 6 7, एकूण 7 आहे. मग मधली संख्या जी असेल ती याची सरासरी असेल. इकडून 3 सोडा, इकडून 3 सोडा, मधली संख्या 40 ही त्याची सरासरी आहे. अतिशय सोपं आहे. दुसरं एक वैशिष्ट्य बघू आपण. जर दिलेल्या घटक संख्या क्रमवार असतील आणि त्यांची संख्या जर सम असेल तर काय करायचं? एक तर छोटंसं एक काम वाढतंय आपलं. सरासरी बरोबर मधल्या दोन संख्यांची सरासरी. अगोदर काय होतं, डायरेक्ट आन्सर येत होतं आपल्याला. सरासरी म्हणजे मधली जी संख्या आहे तेच त्याचं उत्तर असायचं. इथं एक छोटंसं काम आपलं वाढणार आहे. दिलेल्या संख्यांची जर त्या क्रमवार असतील आणि त्यांची एकूण संख्या विषम असेल तर सरासरी बरोबर मधल्या दोन संख्यांची सरासरी. मग आता एक उदाहरण घेतलं इथं 1 3 5 7 9 11, दोनच्या फरकाने आलेले आहेत, दोनचा फरक आहे म्हणजेच ह्या क्रमवार आहेत, या संख्या क्रमवार आहेत. आणि त्या एकूण किती आहे बघू आपण. 1 2 3 4 5 6, 6 आहेत, म्हणजे त्यांची संख्या सम आहे. म्हणजे मधल्या दोन संख्यांची जी सरासरी असेल ते त्याचं उत्तर येईल. आता मग इकडल्या दोन सोडा, इकडल्या दोन सोडा, मध्ये दोन हे आले. 5 अधिक 7 भागिले 2 12 भागिले 2, आन्सर काय आलं? आन्सर आलं 6. ही त्यांची सरासरी. म्हणजे जर संख्या क्रमवार असतील आणि त्यांची संख्या सम असेल एकूण तर मधल्या दोन संख्याची सरासरी काढायची, ते त्याचं उत्तर असतं. आणि जर दिलेल्या संख्या क्रमवार असतील आणि त्यांची एकूण संख्या विषम असेल तर मधली संख्या हेच त्याचं उत्तर असतं. ओके.
या पद्धतीनं आपण सरासरी म्हणजे काय आणि सरासरीचे दोन गुणधर्म आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. तर आता पुढचा पॉइंट बघू आपण. जेवढे उदाहरणं आपल्याला येतील परीक्षेमध्ये सगळे ह्या सूत्रावर येतील. मॅक्झिमम उदाहरणं ह्या सूत्रावर येतील. सर्व संख्यांची बेरीज बरोबर सरासरी गुणिले एकूण संख्या, हे फार महत्वाचं आहे. समजा प्रश्न असा असतो 1, 8, 9, 10 या आणि x या 5 संख्यांची सरासरी दिलेली असते किंवा बेरीज दिलेली असते आणि दोन घटक दिलेले असतात. आपल्याला त्या एकूण संख्या किती आहे, त्याची सरासरी किती आहे, सर्व संख्यांची बेरीज. 4 संख्या दिलेल्या असतील, 5वी शोधायला सांगतील, 3 दिलेले असतील, चौथी शोधायला सांगतील. हे सूत्र सर्वांनी खूप चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवायचं. सर्व संख्यांची बेरीज बरोबर सरासरी गुणिले एकूण संख्या. क्रमवार संख्यांची सरासरी बरोबर पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2. अशा पद्धतीनं हे काही सूत्र आणि काही गुणधर्म आपण सरासरीवरचे या ठिकाणी पाहिलेले आहेत. सध्या आपण जे बघत आहोत त्यामध्ये आपण फक्त काय करतोय, प्रत्येक चॅप्टरचं जे कन्सेप्ट आहे त्या कन्सेप्टवर भर देत आहोत आपण. म्हणजे पहिल्या चॅप्टरमध्ये आपण संख्याचे प्रकार असतील, त्यानंतर दुसऱ्या चॅप्टरमधलं आपण विभाज्यतेच्या कसोट्या असतील, स्थानिक दर्शनी असेल पहिल्या चॅप्टरमधलं, ह्या कन्सेप्ट आपण शिकतोय. जर तुम्हाला एकदा ह्या कन्सेप्ट कळाल्या तर याच्यावर आधारित जे उदाहरणं आहेत त्या उदाहरणांचा तर आपण स्वतंत्ररित्या प्रत्येक चॅप्टर निहाय आपण त्याचे स्वाध्याय सोडवणार आहोत. त्यामुळं तुम्हाला असं वाटेल की सध्या आपण नुसतं हे शिकतो, याचे गणित काही शिकत नाही आहेत. याचा चांगला अभ्यास करा, याची स्वतंत्र एक वही बनवा, नोट्स बनवा, त्याच्या सर्व काही लिहून घ्या आणि दुसऱ्या फेजमध्ये आपण जेव्हा व्हिडिओ टाकणार आहे तेव्हा प्रत्येक चॅप्टरनुसार प्रत्येक घटकानुसार त्याचे सर्व स्वाध्याय त्या ठिकाणी एक्सप्लेन केले जाणार आहे, हे लक्षात ठेवा. तर Swapnapurti navodaya academyच्या या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांनी जे टीचिंग होणारे घटक आहे ते काळजीपूर्वक पहा, इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये याचा फायदा होईल. धन्यवाद.